दर मंगळवारी मुदाई देवीची प्रार्थना संध्याकाळी म्हणायची. त्याकरता दुपारचे जाऊन वर्गामध्ये ठरलेले असायचे, आठवड्यातून एक दिवस 25 पैसे 50 पैसे गोळा करायचे आणि चिरमुरे आणायचे प्रसादाला. आणि नित्यक्रम आठवड्याचा ठरलेला असायचा आणि दर मंगळवारी प्रार्थना म्हणून आम्ही निघायचो. आठवी क पासून नववी ब मध्ये, क मधून ब मध्ये आलो, नववी ब मध्ये, नववी ब मध्ये असताना सर NCC सुरू झाली त्यावेळी, महाराष्ट्र कॅडेट कोर. सुरुवात होतानाच कोर्सही नवीन होता, सर्वजण शिक्षकही नवीन होते आणि प्रशिक्षण घेऊन येणारे शिक्षक गायकवाड सर, मुळीक सर होते त्यावेळी. आठवी नववी ब पासून दहावी अ मध्ये आलो परत, ब ते अ. डॉक्टर ओझाड यांची त्यावेळेला ग्रेडिंग सिस्टीम होती सर, ए प्लस अ, ब आणि क. 60 ते 70% असणारा आणि 90च्या पुढे असेल तर अ प्लसचे असेल. डॉक्टरनी कधी मार्कांना महत्व दिलं नव्हतं. 70% आहेत म्हणून हा विद्यार्थी हुशार किंवा कमी हुशार असं कधी केलं नव्हतं. तुम्ही तुमची ग्रेड वाढवा, मार्क नाही वाढवायचे. तो 70, 70च्या पुढे तो 80 आणि 90 या टप्प्यात आपली प्रगती झाली पाहिजे, हे शिकवलं डॉक्टरांच्या 33 प्रश्नांनी. आठवीमध्ये प्रवेश करताना जे सुरुवात झाली आमची 3 वर्ष 33 प्रश्न, ते दहावीपर्यंत चालू होते. दहावी ते का द्यायचे हा प्रश्न पडायचा आम्हाला. दहावी अभ्यासाचे दिवस आहेत तरी सुद्धा डॉक्टर आम्हाला हे का सांगतात? 33 प्रश्न आजही लिहायला घेतले तर त्यावेळेला जे उत्तर होते तीच आत्ता असतील असं नाही. आयुष्याची गणित तशी बदलत जातात. का आवडायचं, सर्वजण आदर्श शिक्षक समोर होते. त्याच वेळेला आठवीच्या की नववीच्या गॅदरिंगला प्रकाश जावडेकर साहेब होते. त्यावेळेला परदेशी साहेब देखील इथं वाठारचे इथे होते आणि ते देखील प्रमुख पाहुणे त्यावेळेला आलेले होते. लेझिमच्या 3 नंबर रोडला त्यावेळेला मुलं आणि मुली दोन्ही एकत्र होते. लेझिम गोरखे मामाच वाजवायला असायचे. तेव्हापासून आम्ही त्यांच्या या वादनाचा आणि याचा अनुभव घेतो आणि त्याच्यावर आम्ही डान्स केलेला आहे. तर 3 नंबरच्या लाईनला 2 नंबरला मी तिथं खेळलो लेझिम. तर ते खेळताना आम्हाला कसे लोक बघायचे हे आत्ता अनुभव. आपल्याला लोक कसे बघत होते. तर बघितल्यानंतर ह्या ज्या कला होत्या, हे लेझिम खेळायला सगळं GN Kadam sir छडी द्यायचे, पाय चुकला तर फटके. आमचे विशेषतः आम्हाला NCC NCC PSIची parade जी होती त्या परेडपर्यंत ते आम्हाला कुणी आपल्याला रागवलं, आपली प्रगती होण्यासाठी जर कोण आपल्याला रागवत असेल, कोण मारत असेल तर त्याचा राग आला नाही पाहिजे आपल्याला. ही शिकवण तेव्हापासून मिळत गेलेली आहे. फक्त हातावर छड्या नाहीत खाल्ल्या. गणिताचे प्रमेय पाठ करायला मामनकर सरांच्याकडून बेंचच्या फळ्या हातावर तुटलेल्या आहेत आमच्या. तेव्हा कुठं प्रमेय पाठ झाले.
दहावीमध्ये गावजवळ आहे माझं पळशी, परंतु गोखले सरांची आवर्जून आठवण होते. दहावीमधून माझा वेळ वाया जाऊ नये म्हणून सरांनी मला रूममध्ये राहायला घेतलं होतं. 5 मिनिटावर तिथं होतो. सरांनी स्वतः मला सांभाळलेलं आहे. शेवटचे 2 महिने होतो. सुदर्शन कुंभार आमचे मित्र, प्रकाश राजे तिथे. ह्या शाळेतील शिक्षक 24 तास तुम्हाला उपलब्ध आहे. 24 तास नसतील तर ती अडचण परत तुम्ही मांडा संस्थेकडे, परंतु 24 तास उपलब्ध आहे. एक गणित आम्हाला रात्री थोडीशी अडचण आली, क क किंवा ड मधलं होतं ते. सुदर्शन आणि मी त्या रूमवरून माझ्या मामूलकर सर जिथं राहत होते कमानीच्या इथं आपल्या शिवाजी पुतळ्याच्या मागं, रात्री 1:30 वाजता सरांचा दरवाजा ठोठावला होता. रात्री 1:30 वाजता दरवाजा ठोठावला, सरांनी दरवाजा उघडून आम्हाला काय रे बाळांनो, काय अडचण आहे? त्यावेळेला सरांनी आम्हाला ते गणित सोडवून आम्हाला ते त्याच्यात त्याच पद्धतीचे अजून कुठले उदाहरण आहे ती आमच्याकडून तिथून करून घेतली. जे प्रतापने जे सांगितलं की गीतांजली ताईला 150 पैकी 150 मार्क, या संस्थेचं जे परंपरा आहे आणि जी खासियत आहे तर ती ह्या गोष्टीमुळे आहे की ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्यापेक्षा जास्त त्यांच्यासाठी कष्ट घेतले आहेत. अशा या संस्थेमध्ये मी शिक्षण घेतलं याचा मला सार्थ अभिमान आहे. त्या शाळा सुरू करण्यामागं काय हेतू होता? बहुजन हिताय म्हणून आपलं जे ब्रीदवाक्य आहे, शाळा सुरू करताना शाळेची इमारत जी बांधली गेली त्या दगड मातीसाठी जे ग्रामस्थांनी इथल्या जे श्रमदान केलं त्याचं मूल्य हे या कुठल्याही आताच्या कन्स्ट्रक्शनच्या पैशामध्ये कुठेही मोजता येणार नाही. त्यातला एक एक दगड जो बांधला गेला त्याच्यावरचा जो कळस आहे, हे कळस आज आपण इथे या ठिकाणी बघतो. आजही आपले बरेचसे मित्र परदेशात आहेत, मंत्रालयामध्ये आहेत, चेतन चव्हाण आहे, सुदर्शन कुंभार आहे आपले, असे बरेच मंडळी आहेत. पत्रकारिता क्षेत्रात आपले प्रकाश कुंभार सर, संजय कदम सर असे विद्यार्थी आहेत. ॲडव्होकेसीमध्ये हायकोर्टामध्ये आपले संजय नाना आहेत. असे बरीच नाव आपल्याकडे आहेत की ह्या शाळेत ह्या मातीत शिकून आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपली प्रगती उच्च दर्जाची ठेवलेली आहे. शाळेच्या मूल्य शिक्षणामध्ये जे भर दिले गेलेले आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रभक्ती, नीटनेटकेपणा, आत्मोन्नती, संवेदनशीलता, राष्ट्रीय एकात्मता, वैज्ञानिक दृष्टिकोन अशा बऱ्याच गोष्टींवर भर दिला गेला आहे.
डॉक्टरांची आठवण सतत काढतो याचं कारण की अंधश्रद्धा निर्मूलनाच्या क्षेत्रात डॉक्टरांचा भर असायचा की विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टी जोपासून चिकित्सक वृत्ती ठेवली पाहिजे आणि जिज्ञासू राहिली पाहिजे, कायम जिज्ञासू राहिली पाहिजे. तुम्हाला प्रश्न तयार झाले तर तुम्ही त्याच्या मागे धावाल आणि तर तुम्हाला उत्तर सापडतील आणि तुम्ही जीवनामध्ये पुढचं पाऊल टाकत जा. हे पहिलं पाऊल टाकायला जे शिकवलं ते डॉक्टरांनी शिकवलं. आपल्याला माहिती आहे जगातील सर्वात वेगवान धावपटू उसेन बोल्ट, ज्यांना 6.69 एवढ्या कमी वेळेत 100 मीटरचं आपलं अंतर पार केलेलं. हे 10 सेकंदापेक्षा कमी आहे, परंतु ते 10 सेकंद त्याला पळण्यासाठी त्याला त्याच्यावर 10 वर्ष काम करावं लागेल. किती? 10 वर्ष काम करावं लागेल. 10 सेकंदाचं तो पृथ्वीवरचा सर्वात वेगवान मनुष्य आहे, लक्षात ठेवा. ज्याला 10 सेकंदात 100 मीटरचं अंतर पार करायचं आहे त्याला ते मिळवण्यासाठी त्याला 10 वर्ष लागली. 10 वर्ष कष्ट करत असताना पहिलं पाऊल जोपर्यंत तो टाकत नव्हता तोपर्यंत तो 100 मीटर पळण्याची ताकद ठेवू शकला असता का? त्याची तो जिद्द ठेवू शकला नाही. आजच्या ज्या पारितोषिक वितरणामध्ये वेगवेगळ्या खेळामध्ये जे मुलांनी भाग घेतलेला आहे ह्यांनी आपलं ते पहिलं पाऊल हे लक्षात ठेवायचं आणि त्याच्यावर न थांबता आपल्याला त्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवून आपल्याला जिल्हा, राज्य तसेच नॅशनल आणि आत्ताही कुठं कोणी मागं पडू नका की मी ऑलिम्पिकचं स्वप्न का बघू नये. त्यानं जर ते मनात आणलं तर शाळा तुम्हाला त्या ह्याच्यातलं पिक्चरमधलं तुम्ही जर काही ठरवलं तर पूर्ण जग तुमच्या मदतीला धावून येतो. The alchemist म्हणून पाउलो कोएलोचं पुस्तक आहे, तर ते पुस्तक सर्वांनी वाचावं. ते पुस्तकात लिहिलेलं आहे, जर तुम्ही एखादी गोष्ट करायची ठरवली तर पूर्ण जग तुमच्या मदतीला येते. त्या पुस्तकातला एक मेंढपाळ मुलगा असतो, तो एका ठिकाणी वडाच्या झाडाखाली बसलेला असतो, शेजारी एक चर्च असतं, थोडक्यात सांगतो, आणि तो स्वप्न पाहतो की माझ्याकडे मोठा खजिना असावा म्हणून. आणि खजिना असावा म्हणून तो त्या खजिन्याच्या शोधात बाहेर पडतो. बाहेर पडत असताना त्या जीवनातले बरेचसे अनुभव येत जातात. खाण्यापिण्यापासून ते राहण्यापासून त्या प्रत्येक मनुष्याला तोंड देणे, जंगली श्वापदांना तोंड देणे, असं करत तो एका वाळवंटाच्या इथपर्यंत पोहोचतो, इजिप्तपर्यंत पोहोचतो. तो सँटियागोचा असतो, तो इजिप्तपर्यंत पोहोचतो आणि तिथं पिरॅमिडच्या बाजूला गेल्यानंतर काही चार गुंड त्याला मारण्यासाठी येतात आणि त्यावेळेला त्याला विचारतात की तू असं एखादं ठिकाण बघितलंय का जिथं चर्च आहे आणि जिथं वडाचं झाड आहे?
तो मुलगा जिथून निघाला असतो ते ठिकाण, तर तो विचारतो की कशासाठी, तर ते सांगतात त्याला, तो लहान असतो, तर तिथं खजिना आहे, पण बराच मोठा खजिना तिथं दडलेला आहे. तो जात असतो त्या ठिकाणावरून खजिना शोधायला, आणि जिथं पोचतो तिथं त्याला समजतं की आपण जिथून आलोय तिथंच खजिना होता. तुझं आहे तुझ्यापाशी, परंतु जागा चुकल्याची. सगळं आहे ते आपल्या जवळ आहे, आपल्या बाजूला आहे. आपण जे विश्व निर्माण करू तेच आपल्या सभोवताली असतं आणि तेच आपल्या आयुष्यात घडतं. तुम्ही जे आता ठरवणार की माझ्या भोवती माझे मित्र कसे असावेत, माझं अभ्यासाचं वातावरण आजूबाजूचं कसं असावं, मी कोणते खेळ खेळावेत आणि माझा वेळ, मी बहुमूल्य जो वेळ आहे हा मी कुठे घालवावा. मला असं वाटतं की मोबाईल आपल्याकडे अलाउड नाही आहे, आपल्या शाळेमध्ये मोबाईल अलाउड नाही. अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुमचा संपूर्ण वेळ हा तुमच्या वैयक्तिक विकासासाठी जाणार आहे. मोबाईलमध्ये युट्यूब बघणे किंवा इतर बघणे ह्याचा अर्थ दुसरे पैसे कमवतात. कशामुळे? आपण मोबाईल बघतो त्याच्यामुळे. जो डाटा आपल्याला दिलेला असतो तर तो मोबाईलमध्ये जो डाटा वापरला जातो त्याचे पैसे आपण पेड करतो, ते कुणाला तरी मिळत असतात. हे आपण दुसऱ्याला द्यायचे की आपला वेळ आपल्यासाठी घालवून आपण तसे उद्योगशील बनायचं, हे आपल्या आत्ताचा जो वेळ घालवणार आहे त्या गोष्टीवर अवलंबून आहे. तर साहेब, पहिल्यांदा ज्यावेळेला आलो शाळेमध्ये येतो त्यावेळेला झेडपी शाळा पळशीमध्ये सातवीत शिकत होतो आम्ही. आम्हाला ही विज्ञानाची प्रयोगशाळा दाखवायला आणलं होतं. झेडपी शाळेत प्रयोगशाळा नाही आहे आपल्या कुठल्या, आता झाली असेल, आता होत असेल सुधारणा त्याच्यामध्ये झालेल्या आहेत काही ठिकाणी, परंतु 1996-97च्या आसपास 25-30 वर्ष होत आले आता. तर त्यावेळेला आम्हाला प्रयोगशाळा दाखवायला आणलेलं होतं. योगायोगाने शिंदे सरांनी आम्हाला ती प्रयोगशाळा दाखवलेली होती. ज्यांच्या विद्यार्थ्यांचं नाव इथं लिहिलेलं आहे अनिकेत शिंदे, तर त्या शिंदे सरांनी आम्हाला ती प्रयोगशाळा दाखवली होती. त्याच वेळेला सर इथं आपला पोर्च होता जुन्या इथं, त्यावेळेला दिव्यांग अंध विद्यार्थ्यांचं गायन आपलं ठेवलेलं होतं. कुठे शोधशील ते त्या गाण्यापासून सर्व आठवते आता. त्यावेळेला आपले शिक्षक किती हुशार आहेत किंवा हे त्यावेळेला मी ते बघितलेलं होतं. त्या अंध व्यक्तींपैकी काही व्यक्ती अशा होत्या की त्या हातात नोट घेऊन ती नोट किती रुपयांची हे सांगायचे.
त्यावेळेला आता ही गोष्ट पडताळणी करावी लागेल म्हणून आपल्या शिक्षकांनी त्यावेळेला आम्ही त्यावेळेला बघत होतो, आम्ही लहान समोर बघत होतो, त्यावेळेला कागदाचे तुकडे नोटाच्या आकाराचे त्या हातात दिले होते अंध व्यक्तींच्या. तर त्यांनी त्यावेळेला ओळखल्या होत्या की हे नोट नाही, ते कागद आहे. तर ही स्पर्शाची ताकद त्यांच्यातून आली कुठून होती, ती त्याच्यामध्ये पारंगत कसे झाले होते, का झाले होते. आपल्याकडं काही कमी आहे ह्याच्यावर आपण जर जास्त काम केलं तर ती आपली शक्ती बनते. आपल्याकडे जर काही कमी आहे असं आपल्याला जाणवतंय तर त्या गोष्टीवर जर आपण फोकस केला आणि त्या गोष्टीवर जर आपण काम करत राहिलो तर ती गोष्ट आपल्याला आपली ताकद बनवू शकतो आपण. हे लक्षात ठेवा मित्रांनो. सांगायचा उद्देश हाच होता. त्यानंतर दहावीनंतर आम्ही BSc फलटणला 11वी 12वीला कॉलेजला गेलो, हायस्कूलला. त्याच्यानंतर BSc Kolhapur कॉलेजला झालो. आणि त्यानंतर ग्रामसेवक काही दिवस केलं रत्नागिरीला. सरांनी सांगितलं की आपलं जे स्वप्न हे आपल्याला थांबवून देत नाही, आणि हे खरं आहे मित्रांनो. तुमचं जर स्वप्न तुमच्याजवळ जर कायमस्वरूपी असेल आणि ज्या पद्धतीनं तुम्ही ठरवलंय की मी इथे काय, मी इथे राहण्यासाठीच बनलेलो आहे का, ह्याचा विचार सतत आला पाहिजे. मी जो आहे उभा त्या ठिकाणीच मी उभं राहण्यासाठी जन्मलोय की मी पुढे जाण्यासाठी जन्मलोय. माझ्यामध्ये जे ताकद आहे किंवा माझ्यामध्ये जे गुण आहेत हे मी फक्त माझ्या इथंच थांबण्यासाठी ठेवले पाहिजे की त्याचा वापर पुढे जाण्यासाठी केला पाहिजे. ह्याचा आत्मविश्वास जर आपण ठेवला की नाही मी पुढे जाऊ शकतो, तर ह्या गोष्टी निश्चित तुम्हाला पुढे घेऊन जातात. त्या पद्धतीने जर तुम्ही कष्ट केलं, त्या पद्धतीने जर तुम्ही तुमचं आचरण ठेवलं, त्यामध्ये जर नैतिकता ठेवली, त्यामध्ये जर प्रामाणिकपणा जर ठेवला तर त्या गोष्टी निश्चित तुम्हाला त्या उंचीपर्यंत घेऊन जातात. ह्याचा मला देखील आत्मविश्वास आहे आणि मी तुमच्या समोर हे उदाहरण आहे. अतिशय सामान्य विद्यार्थी, मी मार्क सांगत नाही, पण तुम्ही म्हणाल की हुशार विद्यार्थी झाले पाहिजेत आणि असे विद्यार्थी पण होतात, तेवढे मार्क मी सांगत नाही तुम्हाला, फक्त ब ग्रेडमध्ये होतो एवढं सांगतो तुम्हाला डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे. त्याच्यामुळे तुमच्या त्या ग्रेडला, तुमच्या त्या मार्कला तोपर्यंत महत्व आहे जोपर्यंत त्या मार्कांची किंवा तुमची जी ते करायची त्यावेळेची धडपड आहे ती तुम्ही कायमस्वरूपी ठेवत नाही किंवा त्याच्यामध्ये तुम्ही प्रयत्नांमध्ये वाढ करत नाही. तुम्ही त्याच्यामध्ये कमी अधिक केलं तर तुम्ही तुमच्या स्वप्नांपासून बाजूला जातात, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या पासून बाजूला न जाता तुम्ही जे आहात त्याच्यामध्ये प्रत्येक आपल्या गुणांमध्ये त्याच्यामध्ये आपल्या दर्जा सुधारला पाहिजे आपला, एवढं लक्षात ठेवावं सर्वांनी. त्याचप्रमाणे आमच्या वेळेस गाव भेटी होत्या, शिक्षकांच्या गाव भेट, पालक मिटिंग असायची. पालक मिटिंगमध्ये एक छोटा किस्सा सांगतो. क्रिकेटच्या स्पर्धा होत्या रेंडीला सर, आणि शनिवारच्या असायच्या. काही एखादा तास बुडवून आम्ही इथून आमची टीम घेऊन गेलेलो होतो. रेवडीला स्पर्धा जिंकली पण आली ती, आणि परत आलो. परत आल्यानंतर जी काही शिक्षा मिळायची ती आम्हाला मिळाली. आम्हाला वाटलं आता तेवढ्यावर थांबलेलं आहे. त्याच आठवड्यात पालक मिटिंग लागली गावामध्ये. त्यावेळेला आमचे घरी शिक्षकांनी विचारलं, शनिवारची मुलं उशिरा येतात म्हणे, घरी उशिरा येतात. कारण विचारलं ते शिक्षकांना पण मामूल सर वगैरे त्यावर होते सगळे, त्यांना पण सांगता येईल की ही जातात कुठं म्हणून. त्यावेळेला ते समजलं होतं की आम्ही रेवडीला खायला वगैरे गेलो. तर ते जे प्रेशर होतं ना, ते प्रेशर आजही असतं आम्हाला. घरातून बाहेर गेल्यानंतर किंवा कुठेही गेलो, आपल्यावर हे जे सामाजिक दडपण आहे ना, हे सामाजिक दडपण कायम राहिलं पाहिजे. आपण जर चुकीच्या गोष्टी करायचा आपल्यामध्ये जर विचार आला, तर हे सामाजिक दडपण आपल्याला ते त्यापासून लांब ठेवतं आणि आपण ती चुकीची गोष्ट करण्यापासून परावरतो. म्हणून आपला आदर्श हा कायम आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे आपण, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवावं. या संस्थेमध्ये आत्ताचं जे हस्तकला दर्शन असेल, सृजनाविष्कार असेल किंवा इतर जे काही हस्तकला दर्शन वगैरे आहे, वस्तू बघितल्यानंतर शाळेच्या परंपरेची आठवण होते आणि ती कायमस्वरूपी आहे याचा देखील अभिमान वाटतो. ह्या गोष्टीमध्ये देखील छोटी गोष्ट असली तरी आपण प्रत्येकाने त्याच्यात सहभाग घेतला पाहिजे. मित्रांनो, जोपर्यंत तोपर्यंत जिंकणार नाही जोपर्यंत सहभाग घेणार नाही. मी ज्या वेळेला इथं स्पर्धक बघणार आहे, ज्यावेळी इथं बक्षीस घेणाऱ्याकडे बघणार आहे, त्यावेळेला हरलाला जास्त नाराज नसणार आहे, हरलाला जास्त नाराज नसणार आहे आणि त्याने नाराज होऊ पण नाही, त्याला जिंकण्याची संधी एक नंबरला यायला. परंतु ज्याने भाग घेतला नाही ना, तो सगळ्यात नाराज राहिला याच्यामध्ये. आणि त्या नाराजीचा त्यांना विचार करावा आणि पुढच्या वर्षीच्या याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक कुठल्या ना कुठल्या तरी इव्हेंटमध्ये प्रत्येकानं भाग घ्यावा, भाग घ्यायला शिकलं पाहिजे. जे पहिलं पाऊल आहे ते तुम्ही स्पर्धेत उतरणं आहे. जोपर्यंत तुम्ही स्पर्धेत उतरत नाही तोपर्यंत तुम्ही जिंकणार नाही. तर स्पर्धेला कधी घाबरू नका. आपला आत्मविश्वास आपल्यावर कायमस्वरूपी राहिला पाहिजे.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आज चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. स्वर्गवासी संभाजीराव कदम सारख्या देवदूतांनी या संस्थेचं जर रोपटं लावलं नसतं तर आज आपण इथं उभं राहिलो असतो, या ठिकाणी बसलो असतो. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, या देशामध्ये अशा व्यक्ती जन्माला आलेल्या आहेत, ह्या व्यक्तींच्यामुळे हे राष्ट्र घडत आहे. या पंचक्रोशीमध्ये आपण जर संस्थांची नावं ऐकली तर त्याच्यामध्ये सातत्य, नैतिकता, प्रामाणिकपणा आणि बाजारीकरण न करता, सर्वात महत्त्वाचा शब्द की बाजारीकरण न करता शैक्षणिक क्षेत्राचं नाव असेल तर ते आपल्या मोगाईदेवी शिक्षण संस्थेचं. आजही आपल्याला प्रवेश घ्यायला आपण जर विचार केला, शाळेच्या जर गुणवत्तेनुसार जर विचार केला तर 50,000, 1 लाख, 2 लाख रुपये घेऊन ऍडमिशन द्यायला आजही संस्थेची तेवढी गुणवत्ता आहे. परंतु तसं न करता एवढ्या विद्यार्थ्यांना, आपल्या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देऊन या ठिकाणी गुणवत्ता कायम राखणं ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याबद्दल आम्हाला देखील कायम अभिमान वाटतो. आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी आम्ही या संस्थेचं नाव अतिशय अभिमानाने घेतो आणि यापुढेही आम्ही घेत राहू. ह्या शेताने लळा लाविला असा की सुखदुःखाशी परस्परांशी हसलो रडलो. ह्या शेताने लळा लाविला असा की परस्परांशी सुखदुःखाशी परस्परांशी हसलो रडलो. हा जीवच असा जखडला की, हा जीवच अवघा असा जखडला की या हिरव्या बोलीचा मी शब्द झालो. हे शब्द मांडण्यासाठी या ठिकाणी आवर्जून प्राचार्य CB Dhane sir यांनी आमंत्रित केलं आणि परमेश्वरानं मला या ठिकाणी यायला वेळ दिला. जसं प्रताप सांगत होता तसं माझं देखील रात्री 8 वाजेपर्यंत माझं फिक्स नव्हतं की मी आज येऊ शकेल की नाही. तर इथं ही वेळ मला इथं घडवून दिली परमेश्वराने, त्याकरिता मी परमेश्वराचा आभार मानतो. या ठिकाणी जे स्पर्धक प्रथम, द्वितीय, तृतीय हे जे जिंकले असतील त्यांचं मी बक्षीस वितरणापूर्वीच या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचं या तिघांच्या पेक्षा शब्द सुमनाने त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांनी सहभाग घेतला नाही, काही कारणामुळे घेता आला नसेल, वैयक्तिक कारण असतील, तर त्यांनी या पुढील स्पर्धांमध्ये निश्चित भाग घ्यावा. सर, आपल्याकडे कंपल्शन ठेवा, प्रत्येक विद्यार्थ्यांना भाग घेतलेला आहे का एका तरी स्पर्धेत? काही नाही की मग तो पळू तरी शकतो, काही नाही केलं तरी तो पळू तरी शकतो. त्यानं पहिलं पाऊल टाकलं, 100 मीटर पळेल तो, एक अर्धा किलोमीटर पळेल, किती पळेल, त्याला पहिलं पाऊल टाकायला सांगा. 1 फुटाची उडी जाईल, 2 फुटाची उडी जाईल, लांब उडी मारायला सांगा. उंच उडीला कांदा फोडीला खेळतात, तिथं उंच उडी मारायला काय होतं? बरोबर आहे का? खेळ खेळता का नाही हे अजून? प्रत्येक स्पर्धेत भाग घ्या. ज्याच्याकडे वक्तृत्व आहे वक्तृत्व स्पर्धेत घ्या, ज्याच्याकडे निबंध कला आहे त्याच्या निबंध कलेत घ्या, ज्याच्याकडे कला आहे, ज्याच्याकडे आर्ट आहे त्यांनी आर्ट्समध्ये घ्या, चित्रकलेत घ्या. या संस्थेची परंपरा आहे. आम्ही ज्यावेळेला शाळेत नसताना ज्यावेळेला भेटीला आलो होतो त्यावेळेला मी ऐकलेलं आहे की त्यावेळेला चित्रकला आपल्या देशाबाहेर लंडन, न्यूझीलंड या ठिकाणी चित्र आपले गेलेले आहेत मुलांची प्रदर्शनाकरता. सुतार सर, जंगम सरांनी त्यावेळेला घेतलेले कष्ट आमच्यासमोर आहे. ही शाळा या सर्व राष्ट्रपुरुषांच्या आपल्या या सर्वांच्या कष्टानं उभी राहिलेली आहे. ही सर्व देण्यासाठी तयार आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देता देता घेणाऱ्याचे हात घ्यावे. याप्रमाणे ही संस्था आपल्याला देत जाणार आहे, तुम्ही घेत जा. इतकं घ्या की ज्या वेळेला देणाऱ्याला गरज आहे त्यावेळेला आपल्याला त्यांचा हात होता आला पाहिजे. एवढी ताकद आपल्यामध्ये निर्माण व्हावी, अशी शक्ती आपल्याला श्री मुधाई देवीनं द्यावी अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. या ठिकाणी पुनश्च बोलवल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय गायकवाड.